काय ना सर आपलं माझं नाव गिरीश सुधाकरराव जोशी गिरीश सुधाकरराव जोशी कुठून आलात आपण मूळचा शिंदेवाही जिल्हा चंद्रपूर चंद्रपूर होतो चंद्रपूर जिल्हा तुम्हाला काय व्याधी होती म्हणून आपल्याकडून तुम्ही अँथॉस डीएनए टी घेतलं होतं साधारणतः एक चार वर्षापासून मला शुगरचा त्रास होता काय शुगरचा आणि त्याच्यानंतर काय इट फॉर्मिंग माझी ते शुगर कंट्रोल करायचे प्रयत्न सुरू झाले म्हणजे गोळ्या डॉक्टरांनी चालू केलं इट फॉर्मिंग पासून इट फॉर्मिंगचं मग नंतर ओझोमेट जी बन आपली वाढवून वाढवली त्याच्यानी का हे नाही झाल्यानंतर ओझोमेक झी टू झाली पर परत ते सगळी वाढवून आणि ओझोमेट झीट सोबत झी टू सोबत व्ही कॉम एक वेळ एडिशन परत होते म्हणजे जवळजवळ चार गोळ्या चालू होत्या विचार हो त्यांच्या कंटिन्यू सुरू भरत आहे बरं मग आता गोळ्या खाऊन पण तुमची शुगर किती आता झाली होती गोळ्या खाऊन देखील माझ्या त्यावेळेस तीनशे चाळीस वगैरे असं लायचे तीश बर साडेतीनशे पर्यंत जेवणानंतर होती म्हणजे गोळ्या खाऊन पण शुगर इथं पर्यंत पोहोचली पर त्याची कमी होत नव्हती कमी त्यानंतर मग तुम्ही आपल्याकडून अँटीऑक्सिड डीएनईटी संस्थेकडून घेतला दोन्ही आता हे डीएनटी चालू करून किती दिवस झाले आता साधारणतः अडीच महिने झाले अडीच महिने झाले आता अडीच महिन्यापासून आपल्या समोर सोशल फाउंडेशन टी घेतला तर डीएनए टी घेतल्यानंतर तुम्हाला काय वाटते काय रिपोर्ट नाही चेंजेस वगैरे खूपच छान म्हणजे मी टोटल स्वतः समाधानी आहे डॉक्टर साहेबांशी बोलले डॉक्टर साहेबांनी दाखवते तर ते हे चेक केल्यानंतर पहिल्या वेळेला सत्याऐंशी म्हणजे जेवणा आधी सत्याऐंशी सत्याऐंशी आले ती सत्याऐंशी ब्यानव अशी दोनदा आहे बर बरं आणि हे घेतल्या घेतल्यापासून तो एकतर फायदा आहे आणि जेवणानंतरची शुगर किती होती आधी तीनशे साडेतीनशे पर्यंत साडेतीनशे पर्यंत आता सते सते शी। बार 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 आगी। आगी। हे घेतल्यानंतर ती साधारण एकशे तीस ते एकशे पन्नास म्हणजे जी साडेतीनशे पर्यंत जाऊन पोहोचली होती आणि जी गोळ्या घेऊन पण आपली शुगर त्या होत नव्हती कमी होत नव्हती पण आता आपण ह्या अँड्रॉक्स डी चा वापर करून जवळ एक अडीच महिने झाले आणि अडीच महिन्यानंतर तुम्ही जो रिपोर्ट निघा आहात त्या रिपोर्ट मध्ये आपल्याला आता शुगर दिसते जेवणानंतर एकशे जेवण्यानंतर एकशे तीस नंतर एक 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 पार गया गया। ते एकशे जवळपास आपण नॉर्मल दिसतोय मग हे रिपोर्ट तुम्ही डॉक्टरांना दाखवले का हो सरांशी बोललो बोल स्वतः शुगर चेक केली मग तुम्हाला ज्या चार वया चालू होत्या त्यापैकी मग त्यांनी काय ते सजेशन केलं ना त्याच्यामध्ये ओझोमिट जी टू घेत होतो सकाळ संध्याकाळ दोन ग्लिप ऑन पण घेत होते तर ते सगळे कमरे ओझोमिट जी टू जे आहे त्याच्यातली अर्धीच गुळी आहे असेल म्हणजे ज्या चार गोळ्या चालू होत्या त्यातल्या जवळजवळ साडेतीन गोळ्या कमी केल्या आता फक्त गोळी एकदा घ्यावे लागते त्याच्यानंतर बरोबर डॉक्टरांच्या सजेशन नुसार झालेल्या ह्या चेंजेस नंतर डॉक्टरांनी तीन गोळ्या कमी केलेल्या तुम्ही तर ह्या आपल्या समोर फाउंडेशनच्या मध्ये त्या अभियानासाठी तुम्ही समाधानी आहात का शंभर टक्के समाधानी मला खरं आनंद वाटतो की ज्या गोष्टी होणार नाही असं सांगत होते पण ह्याच्यामध्ये आज दोन महिने अडीच महिन्यातच तुम्हाला इतक्या मध्ये बदल जाणार तर ही व्हिडिओ आपण अनेक ग्रुपवरती अनेक लोकांपर्यंत पोहोचवली तर तुमची काही अडचण नाही तर कारण आपल्या अशा अनेक लोक याच्यामध्ये ग्रस्त आहे आपला जर याचा व्हिडिओ जरा अनेक लोकांपर्यंत पोहोचला तर त्यांनाही त्याचा तर तुमच्या लोकांना काय सांगा मी स्वतः बऱ्याच लोकांना याचं सजेशन भावांना पण दिलं आहे काही आणि अंधारातले वगैरे काही माझे मित्र अनेक लोकांना सजेस्ट करून त्यांना दिलेलं पण आहे स्वतः आणि खरंच समाधान आहे <laughs> तर आपल्या समर्थ सोशल फाउंडेशन कडून तुम्हाला अशाच निरोगी आणि फिट आयुष्य जागो हीच ईश्वर प्रार्थना नमस्कार धन्यवाद